आणि मी त्याच्यामध्ये बटाटे पण टाकलेत. आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये उसळ.
नमस्कार यूट्यूब मंडळी, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. असाच सपोर्ट राहू द्या. तर बघू आपण अर्चनाने काय भाजी केली, तुमचं जेवण वगैरे झालं की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. काय चाललंय बाकी? अंधार पडलाय सगळा. मी थोडं बाहेर गेलो होतो तर आलो घरी. आता म्हटलं चला जेवायला फोन आलेला आहे, तर तुम्हाला मी दाखवतो आज काय भाजी आहे आपल्याकडं. तर चला जाऊ घरी मग आता.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मी आज बनवणार आहे उसळची भाजी. त्यासाठी बघा इथं आपण मसाला रेडी केलेला आहे, इथं मसाला ग्राइंड केलेला आणि इथे सगळा मसाला. तर चला आपण पटकन बनवू उसळची भाजी. हा टाकू आपण मसाला. मसाला आपण टाकून घेतलेला आहे. मी आता टाकणार आहे मिक्सरमधून काढलेला, तो पण आपण टाकून घेतलेला आहे. आता छान असा आपण मिक्स करून घेऊया, मसाला छान फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत उसळ आणि थोडेसे बटाटे पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर चला घेऊ आता आपण पटकन मसाला फ्राय करून. हे बघा इथं मसाला टाकलेला आहे, छान असा मी फ्राय करून घेणार आहे. आता भेटू आपली भाजी झाल्यावर. आणि मी त्याच्यामध्ये बटाटे पण टाकलेत. आता मी टाकणार आहे त्याच्यामध्ये उसळ. उसळ बघा आपण घेतलेली आहे, ही इकडं ही आहे उसळ. उसळ छानपैकी मी आणलेली आहे, बघा मोड फुटलेली आहे. तर आता टाकून घेऊ आपण उसळ पण याच्यामध्ये. उसळ पण टाकून घेतलेली आहे छानपैकी. अजून एकदा असा मस्त मस्तवानी मिक्स करून घेणार आहे मी सगळं. नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा सर्वांनी. छान असं मिक्स करून घेणार आहे मी अजून. आता प्लेट झाकून ठेवते, बघू आपण आपली छान अशी उसळ झाल्यावर. तर थोड्या वेळ मी अजून याला फ्राय होऊन देणार आहे, कारण मी आता उसळ टाकलेली आहे आणि मीठ मी मसाला मिक्सरमधून काढतानाच टाकला आहे, त्यामुळे मी मीठचं काय सांगितलं नाही. बघू शकता छान असा आपला मस्त मसाला फ्राय झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे पाणी, थोडी रश्श्याची भाजी करणार आहे. घेऊ आपण पाणी टाकू. फेकून कशाला द्यायचं. फॅमिली आपली भाजी झालेली आहे, आपण बघूया. ही बघा इकडे छान अशी उसळची भाजी झालेली आहे आपली. बघा छान अशी उसळची भाजी झालेली आहे रश्श्याची. माझा व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं, त्यामुळे मी मसाला काय घेतलाय ते सांगितलं नाही तुम्हाला, आता सांगते मी. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे शेंगदाणे, सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण, हे एवढंच घेतलेलं आहे. सगळं मी भाजून मिक्सरमध्ये ग्राइंड करून मगच भाजी बनवली आहे. नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला माझी छोटीशी रेसिपी कशी वाटली. नक्कीच तुम्ही पण करून बघा, खूप सोप्या पद्धतीची भाजी आहे, थोड्या मसाल्यामध्ये खूप छान भाजी होते. तर झालेलीच आहे. आपण इकडे डाळ भात पण बनवलेला आहे. आपला मोठा व्हिडिओ होईल म्हणून आपण डाळ भातची रेसिपी दाखवली नाही. हे बघा इथं उसळची भाजी.
ही आहे छान, ही झाली रेडी उसळची भाजी. हे आहे भात, हे आहे वरण. छान असं वरण भात पण केलेला आहे आपण, उसळची भाजी पण केलेली आहे. घेतो आता पटकन जेवण करून, खूप वेळची भूक लागली आम्हाला. तुमचं जेवण झाले का नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
तर या जेवण करायला आता आम्ही जेवण करणार आहेत, कारण की आज उसळची भाजी तोंडी लावासाठी केलेली आहे, तिकडं भात आणि वरण बनवलेलं आहे. तुमचे जेवण झाले की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, आपला व्हिडिओ महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. लवकर आपल्याला 30K पूर्ण करायचे आहे, तर सगळ्यांनी पटापट पटापट सबस्क्राईब करा. नवीन असताना तर चॅनलला पटापट पटापट सबस्क्राईब झालं पाहिजे. तर चला मग आता घेतो जेवण करून, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.